हे आंदोलन मोडीत काढण्यासाठी दिल्लीचं याला सगळ्यात मोठा हातभार लागला होता तो म्हणजे मीडियाचा. मित्रांनो, आता तुम्ही हा व्हिडिओ बघा.
सुरू आहे सध्या संपूर्ण मुंबईमध्ये असेल, एक सर्वसामान्य म्हणून तुम्ही कसं पाहता या आंदोलनाकडे?
सर्वसामान्य माणूस म्हणून मी असं पाहतो की त्यांची काय चूक नाहीये. त्यांनी ऑलरेडी पहिलंच अल्टिमेटम दिलं होतं आणि त्यांची मागणी रास्त आहे, त्यांना मिळाली पाहिजे.
परंतु ज्या प्रकारे आपण पाहिलं तर मुंबईमध्ये रस्ता रोको करण्यात आला, सीएसएमटी स्थानकामध्ये देखील
त्यांनी कुठला रस्ता रोको केलेला नाहीये. त्यांना साहेबांनी जे आदेश दिलेले आहेत ते त्यांचं कडेकोट पालन करतायत. त्यांनी कुठलेच
सर्वसामान्य मुंबईकर असतील, प्रवासी असतील, त्यांना कुठे त्रास होतो असं वाटतं का?
थोडासा त्रास सहन करावा लागेल. त्यांचं जर चांगलं होत असेल तर मुंबईकरांना हा त्रास सहन करावा लागेल,
निश्चित त्या ठिकाणी पाहिलं तर सर्व
हा त्रास सहन करावा लागेल.
निश्चित त्या ठिकाणी पाहिलं तर सर्वसामान्यांना देखील याचा त्रास जो आहे तो होताना जाणवताना दिसून येत आहे. कारण
पत्रकार आहे तो पत्रकार त्या माणसाला काय प्रश्न विचारतो आणि तो मुंबईकर त्यांना काय उत्तर देतोय. मित्रांनो, तुम्ही यातून लक्षात घ्या की मीडिया कशा पद्धतीने या ठिकाणी एक असं नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करते की मुंबईकरांना त्रास होतोय. ॲक्च्युअलमध्ये मुंबईकर स्वतः म्हणताय की आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही.